Raj ठाकरेंना ram mandir प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. राज ठाकरेंना बावीस जानेवारीला सोहळ्याच्या निमंत्रणाची शक्यता वर्तवली जाते. उद्धव ठाकरेंपेक्षा राज ठाकरेंची हिंदू नेता प्रतिमा निर्मितीचा अशा प्रकारे प्रयत्न केला जातोय की काय, अशी सुद्धा चर्चा आहे. राज ठाकरेंना निमंत्रणाची ayodhyeत सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला अर्थात बावीस जानेवारीसाठी मोठ्या प्रमाणात उत्साह आणि मोठ्या प्रमाणात तयारी होताना दिसते. याच पार्श्वभूमीवरती विविध राजकीय नेत्यांना निमंत्रण पाठवलं गेलंय. राज ठाकरेंना सुद्धा निमंत्रण मिळण्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. तर राज ठाकरेंना बावीस जानेवारीच्या सोहळ्याचं निमंत्रणाची शक्यता वर्तवली जाते. उद्धव ठाकरेंपेक्षा राज ठाकरेंची हिंदू नेता अशी प्रतिमा निर्मितीचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे Raj thackeray उपस्थित राहणार का, त्यांना निमंत्रण पाठवलं जाणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर राज ठाकरेंना ram mandir प्रतिष्ठापनेच्या निमंत्रणाची सध्या चर्चा रंगली आहे. राज ठाकरेंना बावीस जानेवारीच्या सोहळ्याच्या निमंत्रणाची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंपेक्षा राज ठाकरेंची हिंदू नेता अशी प्रतिमा निर्मितीचा हा प्रयत्न असल्याचं म्हटलं जात आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे senior news editor Prasanna Joshi यांच्याकडून. प्रसन्नजी, राज ठाकरेंना ayodhyeमध्ये राम राम जन्माच्या प्राणप्रतिष्ठेसाठी बोलवण्यात येणार आहे किंवा निमंत्रण पाठवण्याची शक्यता सध्या जोर धरताना दिसते, काय अधिकची माहिती?
Raj thackeray यांनी गेल्या काही काळापासून हिंदू जननायक अशी त्यांची प्रतिमा उभी करण्याचा प्रयत्न झाला आणि आपल्याला कल्पना आहे की प्रामुख्याने हिंदुत्वाचा एक नाव घेणारे तीन पक्ष महाराष्ट्रामध्ये, उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे आणि Raj thackeray सुद्धा गेल्या काही वर्षापासून त्यांनी स्पेसिफिकली आपण हिंदुत्ववादी ते प्रोजेक्ट केलेला आहे. या पार्श्वभूमीवरती आपल्याला बघितलं पाहिजे की भाजपचे गेल्या काही काळामध्ये राज ठाकरेंचे संबंध अतिशय चांगले झाले. वरचेवरती देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत आणि भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, ते सुद्धा त्यांना जाऊन भेटत असतात. या पार्श्वभूमीवरती आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे, इंडिया अलायन्समध्ये शिवसेना आहे, उद्धव ठाकरेंना अजूनही आमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. या पार्श्वभूमीवरती Raj thackeray जर का ayodhyeत येतात तर अनेक गोष्टी साध्य होतात. एक, भाजपसाठी एक नवा भिडू, त्यांना नवा भिडू म्हणजे जो आधी तशी मैत्री आहे पण राजकीय दृष्ट्या त्यांना कदाचित Raj thackeray उपयोगी पडू शकतात, महत्वाचे ठरू शकतात आगामी निवडणुका पाहता. याला कारण म्हणजे अनेक सर्वे असं सांगतात की एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेनेचं M M R D A रिजनमध्ये अजूनही म्हणावं तेवढा प्रभाव तयार झालेला नाहीये, तिथे Raj thackeray महत्वाचे ठरू शकतात.
दुसरी गोष्ट, याद्वारे जे हिंदुत्व जे अजूनही उद्धव ठाकरे दावा करतात, एकनाथ शिंदेपेक्षा ठाकरेंचा ठाकरे असल्यामुळे दावा मोठा ठरतो, त्याला उत्तर Raj thackeray असू शकतात. आणि जर का त्यांना ayodhyaला बोलवण्यात आलं तर बाळासाहेबांची लिगसी Raj thackeray तिकडे ayodhyaत दाखवू शकतात. हा दुसरा मार्ग. तिसरा मुद्दा आपल्याला कल्पना आहे, बृजभूषण सिंग जे गेल्या काही काळापासून चर्चेत होते, त्यांनी मागच्या खेपेस जेव्हा Raj thackeray ayodhyaला जाणार होते विरोध केला होता, वाईट परिणाम होतील असं म्हटलं होतं. Raj ठाकरेंना ayodhyaला बोलवून हा जो एक मनमुटाव आहे हा सुद्धा दूर होईल, बृजभूषण यांना चपराक ठरेल, Raj thackeray यांच्या अपमानावरती एक प्रकारे पांघरून टाकल्यासारखं होईल आणि तो विषय संपून जाईल.
जी
आणि चौथा मुद्दा, निवडणुकांच्या दृष्टीने सुद्धा या सगळ्या घडामोडी महत्वाच्या ठरू शकतात, ज्याची पायाभरणी दोन हजार चोवीस ची पायाभरणी या ayodhyaच्या त्यांच्या भेटीपासून होऊ शकते.
बर
अर्थात असं आमंत्रण दिलं गेलेलं आहे, घेतलं गेलेलं आहे, या बाबतीत भाजप किंवा मनसे कोणतीही अधिकारिक अधिकृत पुष्टी करत नाहीये.
बर बर तर याच सर्व गोष्टीवरती गिरीश महाजन यांचीही प्रतिक्रिया आली आहे, पाहूयात.
केंद्र सरकारला जे वाटतं आहे ते व्ही I P यादीमध्ये आहेत, त्यांना जे अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि म्हणून त्यांनी राज ठाकरेंना दिलेलं आहे, उद्धवजींना दिलेलं नाही आहे, कोणाला दिलं आहे काय हा त्यांचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचा प्रश्न आहे. जे सातत्याने राम मंदिरावर टीका करतात, ते केंद्र सरकार सातत्याने राम मंदिराबरोबर टीका करतायत, त्यांना आमंत्रण देण्याचं कारण काय मला हे समजत नाही. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाही आहे आणि खरंच त्यांचं योगदान काय आहे त्यांनी एखादा दुसरा फोटो दाखवून हे आम्हाला जनतेला त्या ठिकाणी दाखवावं.
बर त्याचबरोबर आपल्याबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेचे सचिन अहिर आहेत. सचिनजी, पुढारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. राज ठाकरेंना रामजन्माच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमंत्रणाची सध्या चर्चा रंगली आहे, काय यावर तुम्ही प्रतिक्रिया द्याल?
नाही, खरं तर पहिला आता मी मंत्री महोदयांचं ऐकत होतो आणि राजकारण किती आता खालच्या स्तरावर गेले आणि यांचं विचार वैचारिक पण किती ते ढासळत चाललेलं हे याच्यातून दिसते. ते आज आम्हाला विचारतायत जे राम राम मंदिरच्या च्या प्रश्नावरती ज्यावेळी बाबरी मस्जिद शहीद झाली तर कोणीही बोलायला तयार नव्हतं, त्यावेळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी भूमिका घेतली ही सर्व देशाला माहिती आहे आणि ते आज आमच्यावरती बोलायला लागलेले आहेत. असो, प्रश्न केंद्र सरकार असेल किंवा त्या समितीचा असेल, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ज्यावेळी या समितीचं निर्माण झालं त्यावेळी पहिल्यांदा एक कोटी रुपयाची देणगी ही आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्या काळामध्ये दिली होती. म्हणजे त्याचे आज व्हॅल्युएशन काय असेल तो भाग वेगळा. कोणाला बोलवायचं नाही बोलवायचं तो त्यांचा अधिकार आहे, परंतु एक गोष्ट नक्की आहे की कोणी बोलवलं किंवा नाही बोलवलं त्यामुळे काय आमच्या भावना किंवा आमचा जो बघण्याचा दृष्टिकोन हा काय बदलेल अशातला भाग नाही.
प्रश्न एवढाच राहतो की सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य जो वर्ग आहे तो बघतोय कोणाचा मोठा योगदान होता. आज ज्या लोकांना स्वतःच्या पक्षातल्या लोकांना बोलवण्याची पण जाणीव राहिली नाहीये, अडवाणींसारख्यांना टाळण्याचं काम केलेलं आहे, मुरली मनोहर जोशींना पण देखील न बोलवल्यानंतर समितीला जाऊन त्यांना निमंत्रित करावं लागतो. यातूनच हे स्पष्ट दिसत आहेत की हा राजकीय दृष्टिकोनातून हायजॅक करण्याचं काम होतंय. राम मंदिर हे काय कोणी एक व्यक्तीने बांधलेलं नाहीये आणि म्हणून कोणाच्या नावाने सातबारा झाले नाहीये, तो सातबारा रामांच्या नावाने झाले आणि रामांच्या बद्दल असलेली, प्रभू श्री रामांबद्दल असलेली
जी जी
सचिनजी, प्रसन्न जोशी बोलतोय.
जी आस्था आहे ती प्रत्येक आहे त्याला नतमस्तक होतील.
माझा माझा प्रश्न तुम्हाला ऐकायला येत असेल तर जर का Raj thackeray यांना बोलावलं गेलं आणि Raj thackeray तिथे गेले,
नाही, आश्चर्य आहे की ज्या बृजभूषण सिंगनी सांगितलं होतं की मी येऊ देणार नाही, त्यावेळी भारतीय जनता पार्टीचा एक माणूस बोलायला तयार नव्हता. आज जर ते निमंत्रण देत असतील तर तो त्यांच्या पक्षाचा भाग आहे, त्यांनी जावं नाही जावं ते जावं, आणि त्यावेळी ते का गेले नाही ही आता जनता विचार.
पण यामुळे यामुळे हिंदुत्वाचा हिंदुत्वाचा वाहक म्हणून जो पक्ष मानला जातो ठाकरेंनी, त्यावेळी आपल्याला कल्पना आहे राम जन्मभूमीच्या बाबतीत बाबरी पाडली, माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मी त्याची जबाबदारी घेतो म्हणाले होते बाळासाहेब ठाकरे. त्यानंतर आता उद्धव ठाकरेंच्या ऐवजी Raj thackeray तिकडे गेले तर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचा चेहरा Raj thackeray बनतील असं नाही वाटत तुम्हाला?
अजिबात नाही. आणि ते या गेल्या अनेक निवडणुकीमध्ये किंवा अनेक वर्षांमध्ये हे सिद्ध झालेले आहेत की त्यांचा वारसा स्वर्गीय बाळासाहेबांच्या कुटुंबामधून जर कोणी घेऊन जाण्याचं काम केलं ते उद्धवजींनी केलेलं आहे, त्याच्यात काही वाद नाही. एक आणि राहता राहिला प्रश्न कोणीतरी बोलवलं किंवा कोणीतरी जाण्यामध्ये नाही जाण्यामध्ये, ते काय त्यांनी त्यांची जी भूमिका झाल्यानंतर ते कुठेतरी ते ब्रँड अँबॅसेडर होतील अशी काही आम्हाला तरी वाटत नाही.
शेवटचा एक प्रश्न आणखी, यानंतर बावीस तारखेचं जर का आमंत्रण नसेल तर त्यानंतर यापूर्वी सुद्धा ayodhyaला गेलेले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव ठाकरे स्वतंत्ररित्या जातील शिवसेनेच्या सगळ्या सैनिकांना घेऊन, नेत्यांना घेऊन, तुम्हाला घेऊन?
नाही, आमचा तर हा नियमितच असतो. त्याच्यात राम मंदिराची स्थापना ज्यावेळी कोर्टाचा निर्णय व्हायच्या अगोदर देखील आमचाच पक्ष होता, सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवजीच होते, ज्यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे सकट सर्व आमदार खासदार सर्वजण मंडळी जाऊन आलो होतो. तर आमचा तो नियमित दौरा असतो, तो काय या आम्हाला निमंत्रण मिळो किंवा नाही मिळो तो तर आमच्या आस्थेचा विषय आहे, निश्चितपणे जाणार.
सचिनजी, तुम्ही आमच्याबरोबर असेच जोडलेले राहा आमच्याबरोबर. बावीस जानेवारीला सोहळ्याच्या निमंत्रणाची शक्यता राज ठाकरेंबाबत वर्तवली जाते.
तर आपल्याबरोबर मनसे नेते अविनाश अभ्यंकर सुद्धा आहेत. अविनाशजी, पुढारी न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. ram mandir प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यासाठी राज ठाकरेंना निमंत्रण पाठवलं जाय जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते, सध्या चर्चा होताना दिसते. खरं तर राज ठाकरेंची हिंदू नेता अशी प्रतिमा निर्मितीचा हा प्रयत्न आहे की काय असं सुद्धा म्हटलं जात आहे. काय यावर तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, मला वाटतं सन्मान्य राजसाहेबांची हिंदू नेता अशी काही प्रतिमा निर्मितीची आवश्यकता नाहीये.
हम्म
त्यांच्यावर सन्माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत आणि अत्यंत कडवट असं हिंदुत्व हे सन्मान्य राजसाहेबांनी भूतकाळात दाखवलं आणि भविष्यातही दिसेल.
हम्म जी. आणि सध्या राज ठाकरेंना ayodhya मध्ये निमंत्रण देण्यावरती सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये, त्यावरती तुम्ही काय सांगाल?
हम्म. नाही, मला वाटतं मी तुम्हाला सांगितलं की अजूनपर्यंत निमंत्रण आलेलं नाहीये, परंतु आलं तर नक्की त्याचा राजसाहेब ठाकरे योग्य तो विचार करून त्याप्रमाणे पुढील काही करतील ते.
जी.
प्रसन्न जोशी बोलतोय तुमच्याशी. आम्हाला हे सांगा, अशा आमंत्रणाची चर्चा, मी आता ayodhya त आहे आणि इथे सूत्रांकडनं माहिती मिळते ती अशी की राज ठाकरेंना दिलं जाणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातले एक महत्वाचे भाजपचे नेते या सगळ्याचं नियोजन करतायत.
बोला प्रसन्न, नमस्कार. हो
अशा याच्यामध्ये याकडे आपण कसं पाहताय?
हो
शिवसेनेला दिलेलं नाहीये निमंत्रण, मात्र तुमच्या नावाची चर्चा होते, याकडे आपण कसं पाहताय?
नाही, कोणाला दिलंय किंवा कोणाला नाही दिलंय हा विषय नंतरचा आहे, परंतु सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे संस्कार हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरेंवरती आहेत आणि अत्यंत कडवट हिंदुत्व हे पुढे न्यायचं काम हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे करतायत हे मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि म्हणून कदाचित सन्माननीय राजसाहेबांना आमंत्रण द्यायला भाजपचे प्रमुख नेते येत असतील.
या निमित्तानं अभ्यंकरजी, असं झाल्यास आणि Raj thackeray निमंत्रण मिळून तुम्ही तिकडे गेल्यास एका अपमानाचं परिमार्जन होणार का?
मला आप ऐकायला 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 मला ऐकायला येत नाहीये.
ब्रिजभूषण सिंग याला तिसरी चपराक मिळणार का?
प्लीज प्लीज जरा कृपया प्रश्न परत विचाराल, मला तुमचा प्रश्न बाउन्स झाला.
माझा मी अभ्यंकरजी पुन्हा प्रश्न विचारतो,
हो
मी विचारतो पुन्हा विचारतो, जर का असं निमंत्रण आल्यास असं निमंत्रण आल्यास हा एक प्रकारे ब्रिजभूषण सिंग यांना चपराक आहेत का की ज्यांनी आव्हान दिलं होतं ayodhya मध्ये राज ठाकरेंना पाऊल ठेवू देणार नाही, यांना बसलेली दुसरी चपराक ठरेल गेल्या काही दिवसातली?
बोल. हम्म. हे बघा, मला वाटतं राजसाहेब कायम कडवट हिंदुत्वाचीच भूमिका आजपर्यंत मांडत आलेले आहेत. ज्यांनी कोणी राजसाहेबांच्या कुठल्याही भूमिकेला विरोध केला असेल त्याला भविष्यामध्ये ऑटोमॅटिक काय म्हणतो ज्याला आपण चपराक ही बसलेली आहे. आणि आता मी त्याचा विचार करण्यापेक्षा जर एका उत्तम सोहळ्याचं निमंत्रण जर कडवट हिंदुत्व पुढे नेत असलेल्या माणसाला मिळत असेल तर त्याचा ते नक्कीच योग्य तो विचार करून त्याप्रमाणे ते पुढील कारवाई करतील.
अभ्यंकरजी धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला. अभ्यंकर यांनी अगदी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, हिंदुत्ववादी नेत्याचा सन्मान होत असेल आणि असं सन्मान आपल्याला असं आमंत्रण मिळत असेल तर Raj thackeray त्याचा नक्कीच विचार करतील. आपण हे अगदीच म्हणू शकतो गार्गी की महाराष्ट्रामध्ये राजकीय गणा घडामोडींना वेग आलेला आहे. बावीस तारखेच्या पार्श्वभूमीवरती भाजपला एक एक, जसा इंडिया अलायन्सला एक एक घटक पक्ष महत्वाचा आहे, वंचित बहुजनचं नाव सुरू झालेलं आहे आता, त्याचप्रमाणे आता भाजप.
जी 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 नक्कीच प्रसन्नजी, राज ठाकरेंना आता निमंत्रण पाठवलं जाणार का? या चर्चा ज्या आहेत त्या सत्यात उतरतील का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. यावरतीच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे काय म्हणाले?